सर्वांना नमस्कार. आज माझी आई पेंडवडी म्हणजे बिबडी बनवणार आहे आणि बिबडी बनवण्यासाठी लसणाची पात लागते. ही आहे लसणाची पात आणि बिबड्या थोड्याच बनवणार आहे. कसं आहे, सध्या लसणाची पात सगळीकडे आहे, कारण लसूण सध्या शेतामध्ये आहे अनेकांच्या. तर मग आम्हालाही लसणाची पात वानोळा म्हणून आलेली आहे आणि तिच्या बिबड्या बनवायचं ठरवलंय. तर आता ती लसणाची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे, सुकवली आणि आता ती आपण मस्तपैकी जशी कांद्याची भाजी कापतो तशी कापून घेणार आहे. तर इथे खुर्चीवर बसून आमच्या बाईचं चाललंय लसणाची पात कापायचं काम आणि एवढी पात जी आहे ही कापून झाली. आता इथे लसणाची पात ही सर्व कापून झालेली आहे आणि त्यामध्ये आपण ही कोथिंबीर जी आहे निवडून ठेवलेली तीही थोडीशी घालणार आहे बारीक कापून.
बारीक कापायची.
हे बघा, कोथिंबीर देठाकडची जी साईड आहे ती अशी थोडीशी अगोदर कापून घेतली आहे मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी.
एवढेच मिरच्या, आता मिरच्या काढू ना, मिर मिरच्या
आता ही कोथिंबीर अशी याच्यामध्ये टाकली आहे, थोडीशीच कोथिंबीर टाकली आहे. हे पहा, ह्या एवढ्या मिरच्या घेतल्यात. ही लसणाची पात जी आहे ती मिक्सरला आता बारीक करून घेणार आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी पण टाकायचं लसणाच्या पाथीमध्ये आणि हे जे आहे हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं हे असं, आणि मग ते या पातेल्यामध्ये असं काढून घ्यायचं. अशा पद्धतीने हे मिश्रण तयार होतंय.
थोडं बारीक थोडं बारीक झालं.
बघा ना, ते अशा पद्धतीने ओबडधोबड बारीक केलेलं आहे, फार असं बारीक त्याचं पीठ नाही केलेलं. आणि माझ्या आईला हे सर्व पदार्थ खूप चवदार बनवता येतात. खरं तर ती गावाकडे राहायची आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ती असे पदार्थ बनवायची. आता ती मला या बिबड्या किंवा उन्हाळी वाळवणी पदार्थ एक एक शिकवत आहे. मी पण शिकत आहे आणि तुम्हालाही दाखवते, म्हणजे तुम्हालाही शिकायला मिळतील. आणि तुम्ही खरंच आमच्या व्हिडिओंना खूप प्रेम दिलं त्याबद्दल मनापासून तुमचे आभार मानते. तर याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक केलेली आहे. इथे आपला लसूण, हिरवी मिरची आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मिक्सरला असं मस्तपैकी बारीक करून घेतलंय. बिबडी करण्यासाठी आपण जे साहित्य घेतलंय ते सर्वप्रथम ही बाजरी आहे. ही बाजरी आपण घेतलेली आहे अर्धा किलो.
पावशेर मठ, पावशेर हवरी,
त्यामध्ये घेतली आहे आपण पावशेर हवरी, पावशेर हवरी म्हणजे तीळ. त्यानंतर ही ही आहे पावशेर मठ आणि पावशेर ज्वारी.
पावशेर ज्वारी.
दीड किलोची बिबडी टोटल पडणार आहे. आता गॅसवर तवा तापत ठेवलाय आणि हे जे सर्व साहित्य आहे तर हे आपण भाजून घेणार आहोत मस्तपैकी गॅसवर. ही जी हावरी आहे ही अशी भाजून घेतोय.
आणि मी खुर्चीवर बसून मस्तपैकी व्हिडिओ काढते तुम्हाला बघण्यासाठी आणि मी पण पाहून घेते आणि तिला मदत पण करते. हा, असे भाजले, फार लाल नाही होऊन दिले कारण लाल झाल्यावर त्याचा कसा वास वेगळाच येतो. थोडेसेच भाजलेत आपण. ही आहे ज्वारी, पावशेर ज्वारी आहे, भाजते. आणि हे बघा अशी तडतड वाजायला लागली मस्तपैकी. आता ती काढून घ्यायची, पद्धतीने भाजायची, म्हणजे तिला फार काही असे काय म्हणतात आपण याला लाह्या होऊन नाही द्यायच्या, भाजायची अशी मस्त. इथे आपण बाजरी भाजत टाकण्यासाठी ठेवलंय. हे बघा आमच्या बाईचं इथे बसून मस्तपैकी भाजायचं काम चाललंय. हा आहे छोटासा किचन ओटा आमचा बसायचा, हाफ साईज मधला किचन ओटा आहे आणि याच्यावर असं बसून स्वयंपाक करता येतो. तर आता बाई इथे बसून बाजरी भाजते मस्तपैकी. आणि हा जो किचन ओटा आहे हा बसून स्वयंपाक करण्यासाठीच बनवून घेतलेला आहे आम्ही, कारण कसं या वयातल्या माणसांना उभं राहून काही जमत नाही किचनमधले कामं. तर हे बघा, हे मठ पण अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. आपण इथे हे सगळं साहित्य असं मस्तपैकी भाजून ठेवलेलं आहे. अगदी जी हावरी होती ती आपण मिक्सरला अशा पद्धतीने ओबडधोबड बारीक केली आणि ती हावरी आपण आता हे जे मिश्रण आहे याच्यामध्ये टाकणार आहोत रात्रभर भिजण्यासाठी. हे बघा, हावरी या मिश्रणामध्ये अशी मिक्स केली आणि हे तीनही कडधान्य जे आहेत हे मी आता गिरणीमध्ये बारीक करून घेणार आहे.
चाळून लावायची पेंडवड्याचं.
हे बघा, ही जी चाळण आहे ही लावायची. हा चार नंबर चाळणी आहे आणि जी गिरणी आहे आपली घरामध्ये दळायची तर तिनेच आम्ही बारीक करणार आहोत. जर एखाद्याकडे ही गिरणी नसेल तर त्याने मिक्सरला बारीक केलं तरीही चालतं. म्हणजे जसं आपण असं भरडा टाईप करतो ना त्या पद्धतीने थोडंसं जाडसर बारीक करायचं ही पीठ. हे जे सर्व धान्य होतं हे आपण अशा पद्धतीने एकत्रित केलंय आणि ते आता या गिरणीमध्ये आपण टाकून देणार आहोत. आता मी गिरणीमध्ये ही चाळण अशी लावलेली आहे आणि हे सगळं आता मी दळून घेते
टाकू
आणि ते खूप पटकन दळलं जातं.
पेंडवड्यांचं पीठ आहे, लई बारीक नाही, लई ठोसर नाही, मध्यम थोडंसं गरेदार. आणि या बाई हे मिरची, लसणाची पात रातभर भिजत टाकलं होतं.
हे रातभर रातभर
आणि बाई कोथिंबीर धुवून कापली. आता ही याच्यात टाकायची, सगळं मिक्स करायचं.
चार चमचे मीठ यामध्ये असं मिक्स करायचं. हे आता या परातमध्ये काढून घेतले असं आणि अशा पद्धतीने मळून घ्यायचं. हे पहा, आता हे सगळं पीठ आपलं असं एकत्रित मिक्स करून झालंय आणि हे आता दोन तीन तास आपण भिजत ठेवणार आहोत, म्हणजे त्या कणीला सर्व. हे बघा, जे आपण मिश्रण तयार केलं होतं हे खूप छान भिजलेलं आहे. बिबडी आपण करणार आहे तर ती कशा पद्धतीने करायची ते तुम्हाला दाखवते. ही अशा पद्धतीमध्ये एक बिबडी तयार झालेली आहे. हे बघा, एवढा गोळा घ्यायचा, हातावर गोळा दाखव, हा एवढा गोळा घ्यायचा आणि हा असा थापायचा हातावर आणि पटापट आपल्या बिबड्या तयार होतात बरं का. कोथिंबीर लसणाची पात असल्यामुळे हिरवी हिरवी बिबडी तयार झाली आहे. तर आता गच्चीवर आम्ही बिबड्या करायला सुरुवात केली आहे आणि सकाळचे साडेआठ पावणे नऊच वाजलेत. तर या सगळ्या बिबड्या आता मी पण बाईला करू लागते. ती करताना हे बघा, अगोदर असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे कसं बिबडीची साईज एकसारखी येईल. तर गोळा किती घ्यायचा ते तुम्हाला दाखवते. हे बघा, बाईने अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घेतलेत, म्हणजे या ज्या बिबड्या आहेत आपल्या या सर्व अशा एक साईजमध्ये पडतात. तर त्यासाठी हे असे अगोदर थोडेसे गोळे करायचे. गोळे केले की ते सुकून नाही द्यायचे, थोडेसे पंधरा वीस गोळे झाल्यानंतर परत त्याच्या या अशा बिबड्या करून घ्यायच्या. एवढ्या बिबड्या आता करून झाल्यात अशा पद्धतीने आणि खूप छान दिसतात ना या बिबड्या. आणि आम्ही सावलीतच बिबड्या करतोय बरं का. जवळपास वीस मिनिट वेळ गेला आमचा दोघींचा ह्या एवढ्या करण्यामध्ये आणि अजूनही पंधरा वीस मिनिट वेळ जाणार आहे. तर तर हे बघा, आज आम्ही अशा पद्धतीने केल्या बिबड्या म्हणजेच पेंडवड्या. आता ह्या वाळण्यासाठी जवळपास याला दोन दिवसाचं कडक ऊन लागणार आहे. आज सर्वांना नमस्कार. आणि तुम्ही खरंच आमच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिला, खूप छान वाटलं. साबुदाणा कुरडई तुम्हा सर्वांनाच खूप आवडली आणि हे बघून खूप छान वाटलं. बिबड्या आम्ही भाजणार आहोत, तर त्या बिबड्या तव्यावरच भाजणार आहे. तर हे बघा, इथे तवावर थोडं थोडं तेल घालते ती बिबड्यांना आणि ह्या बिबड्या तिने अशा भाजत ठेवण्यासाठी तव्यावर टाकलेल्या आहे. तवा गरम झालाय आणि यावर थोडंसं तेल टाकलंय. हे बघा, ह्या अशा बिबड्या आहेत त्या दिवशी बनवलेल्या. वर अशा उलट्या पालट्या केल्या की बिबड्या छान दिसतात मस्त आणि ह्या खायला खूप टेस्टी लागतात.
तर आज हे बघा, आज एवढ्या बिबड्या भाजल्या तुमच्यासाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी, आणि खायला पण खूप छान टेस्टी झालेल्या आहेत. आणि फक्त ह्या भाजून घ्यायच्या, याला काही तेल जास्त लागत नाही. तर खायला एकदम टेस्टी झाल्यात, तुम्हाला खाऊन दाखवते. छान झाल्यात, मस्त झाल्यात, खूप छान झाल्यात. मीठ मिरची अगदी बरोबर झाली आहे आणि बिबड्या करायला सोप्याच आहे. थोडंसं दोन दिवसाची प्रोसेस आहे. प्रोसेस आवडली तर कमेंट करा, लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.